मुंबईतील उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून भाजपनं केंद्रीय मंत्री piyush goyal यांना उतरवलंय, तर काँग्रेसनं bhushan patil यांच्या रूपानं नवा चेहरा दिलाय. आजपर्यंत भाजपचाच बोलबाला राहिलेल्या उत्तर मुंबईतील लढाई एका फॅक्टरमुळे अधिक रंगली आहे. मतदारसंघातील लढतीचे चित्र बदलणारा हा फॅक्टर कोणता आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. देशभरातील लोकसभा निवडणुका आता शेवटच्या टप्प्यात आल्यात. देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईतील मतदानही या शेवटच्या टप्प्यातच पार पडतंय. त्यामुळे सगळ्यांच्याच नजरा आता मायानगरीकडे आहेत. उत्तर मुंबईतून एका केंद्रीय मंत्र्याविरोधात काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर होताच सुरुवातीला मतदारसंघात वेगळीच चर्चा रंगली होती. इथं ठाकरे गटाचे घोसाळकर लढतील अशीही चर्चा होती. मात्र जागा वाटपात ही जागा काँग्रेसकडे गेली. तगडा उमेदवार नसल्यानं घोसाळकरांनी काँग्रेसकडून हाताच्या चिन्हावर लढावं अशी ऑफरही देण्यात आली होती. सुरुवातीच्या काळात चर्चेत असणारं अस्लम शेख यांचं नावही नंतर मागे पडलं. अखेर bhushan patil यांच्या रूपानं मराठी चेहरा उतरवत काँग्रेसनं सेफ खेळी केल्याची चर्चा आहे. उत्तर मुंबईतला प्रचार शिगेला पोहोचत असतानाच मराठी विरुद्ध गुजराती असा रंग येतोय. मराठी मतदार ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील त्या उमेदवाराचा विजय निश्चित असं इथलं चित्र आहे. म्हणूनच ऐन निवडणुकीत हा एम अर्थात मराठी फॅक्टर केंद्रस्थानी आलाय. त्यामुळेच आतापर्यंत एकतर्फी वाटणारी लढाई आता रंगतदार झाली आहे. इथं गुजराती आणि मारवाडी मतदारांची संख्याही मोठी असली तरी निर्णायक नाही. मुस्लिम आणि ख्रिश्चन अल्पसंख्याक समाज आधीपासूनच काँग्रेससोबत आहे. उत्तर भारतीय मतांची दोन्ही पक्षात विभागणी झाली आहे. त्यामुळे उरलेली जवळपास 50% मराठी मतं कुणाकडे जातात यावरच विजयाचं गणित अवलंबून आहे. हा एम फॅक्टर अर्थात मराठी फॅक्टरच गोयल यांना अडचणीत आणू शकतो असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. हाच धागा पकडत रॅप सॉन्ग आणि जाहिरातींच्या माध्यमातून मराठीचा मुद्दा अधोरेखित करत भूषण पाटलांनी गोयल यांच्यावर वार करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे वरकरणी ही लढाई गोयल यांच्यासाठी सहज आणि सोपी वाटत असली तरी भूमिपुत्र विरुद्ध उपरा, मराठी आणि अमराठी हे प्रचारातील मुद्दे गोयल यांच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. ही मराठी मतच निर्णायक ठरणार असल्यानं भाजप आणि काँग्रेस उमेदवारांनीही मराठी बहुल भागात प्रचाराचा जोर वाढवला आहे. उत्तर मुंबईत वाहतुकीचा प्रश्न, झोपडपट्ट्या आणि जुन्या चाळींचा प्रश्न वर्षानुवर्ष रखडलेला आहे. मात्र piyush goyal यांचा प्रचार मोदींची गॅरंटी याभोवतीच फिरतोय. मोदी सरकारच्या योजना, देशाची अर्थव्यवस्था जगात पहिल्या पाचात आणणं हे मुद्दे गोयल प्रचारातून मांडतायत. उत्तर मुंबईत एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारणं आणि सर्वसमावेशक विकास करण्याचा संकल्प गोयल भाषणातून बोलून दाखवतात, तर bhushan patil प्रत्येक भाषणामधून गोयल यांना पॅराशूट उमेदवार म्हणत हायलाईट करतायत. आयात उमेदवार असल्यानं गोयल यांना मतदारसंघातील प्रश्न माहीत नाहीत असा प्रचारही पाटलांकडून जोरदार सुरू आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांचा मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. चारकोपमधून योगेश सागर, मागाठाणेमधून शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे गोयल यांच्यासाठी प्रचारात उतरलेत. मालाड पश्चिमचे काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांनी भूषण पाटलांच्या बाजूने ताकद लावली आहे. मात्र अस्लम शेख यांनी पूर्ण ताकद लावली तरच bhushan patil यांना मालाडमधून लीड मिळू शकेल. एकीकडे गोयल यांच्या बाजूने दिग्गजांची फौज, तर bhushan patil यांचा लढा मात्र एकाकी सुरू असल्याचं दिसून येत आहे. भाजपसाठी सगळ्यात सुरक्षित असणाऱ्या मतदारसंघांमध्ये उत्तर मुंबईचा समावेश होतो. यंदा मात्र अंतर्गत धुसफूस भाजपसाठी धोक्याची घंटा मानली जाते. इथं याआधी गोपाळ शेट्टी खासदार होते. भाजपमधून कुणाचाही विरोध नसल्यानं पुन्हा एकदा गोपाळ शेट्टी यांनाच उमेदवारी मिळेल हे निश्चित मानलं जात होतं. मात्र भाजपकडून गोपाळ शेट्टी यांचा पत्ता कट करत piyush goyal यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळेच शेट्टींचे समर्थक नाराज झाले होते. याचाच फटका piyush goyal यांना बसू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे नाराजी शमवण्यासाठी फडणवीसांनी शेट्टींची भेट घेत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. तसं पाहायला गेलं तर आजपर्यंत या मतदारसंघात भाजपचाच बोलबाला राहिलेला आहे. 1989 साली भाजपच्या तिकिटावर राम नाईकांनी ही जागा खेचून आणली, तेव्हापासून सलग 5 वेळा राम नाईक इथून खासदार झाले. 2004 मध्ये मात्र नाईकांचा विजयरथ काँग्रेसचे उमेदवार अभिनेता गोविंदाने रोखला होता. 2009ला काँग्रेसनं संजय निरुपम यांना उमेदवारी दिली. निरुपम यांनी पुन्हा एकदा राम नाईक यांचा पराभव केला. 2014 साली भाजपनं गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी दिली. मोदी लाटेत गोपाळ शेट्टी मोठ्या मतांनी जिंकले. 2019ची निवडणूक गाजली ती अभिनेत्री उर्मिला मातोंडकरच्या एंट्रीने. उर्मिलाने काँग्रेसकडून उत्तर मुंबईत नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, पण गोपाळ शेट्टींनी उर्मिलाचा तब्बल 4.5 लाखांच्या मताधिक्यांनी पराभव केला. यंदाची लढाई मात्र तेवढी सोपी नाही, कारण 2014 आणि 2019 प्रमाणे मोदी लाटेचा प्रभाव यंदा दिसून येत नाही. त्यातच काँग्रेसनं मराठी उमेदवार देत गोयल यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या निवडणुकीत गोपाळ शेट्टींना मिळालेलं मताधिक्य प्रचंड होतं. तेच मताधिक्य टिकवून ठेवण्याचं आव्हानही आता गोयल यांच्या समोर असेल. त्यामुळे bhushan patil जायंट किलर ठरणार की piyush goyal बालेकिल्ला अबाधित ठेवणार हे निकालानंतरच कळेल. आता चर्चेतला उमेदवार नसल्याने गोयल यांची लढाई सोपी झाली आहे का, की मराठीचा मुद्दा गोयल यांना अडचणीत आणेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओत इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अभ्यासपूर्ण विश्लेषण आणि ताज्या घडामोडींसाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.